नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
हे बघा आमचं घरगुती ब्लाऊज शिवती मंडळी. त्यांनी कोर्स केलेला आहे, त्याला शिवायला येतात चांगले परफेक्टमध्ये.
हो, नुसते ब्लाऊज नाही, ड्रेस पण शिवते, फ्रॉकी शिवते, घागरा. आणि
अरे पण घागरा कोण घालतंय आपलं काय घरगुती.
हा, जानूला मी किती शिवलेत
हा जानूला शिवले.
मग, आणि दुसऱ्या मुलींना पण किती शिवून दिलेले.
बघा आमचे किती पैसे वाचतात बघा ब्लाऊज शि शिलाईचे.
मग ह्या ब्लाऊजची शिलाई किती झाली यांना सगळ्यांना माहीत असेल, त्यांना आता ते जर बाहेर टाकीत असतील तर.
आमचे
याची याची शिलाई मला वाटतं अस्तरची काहीतरी आपली इथं एकशे सत्तर रुपये घेतात, मग शहरात किती घेतात काय माहिती. खेडेगावात आपली इथं एकशे सत्तर आहे. आणि अशी वेलवेटची काय माहीत किती घेतात. मी बाहेर शिवितच नाही ना, मला त्याच्यामुळं माहीतच नाही याची शिलाई किती असते. तुमची इथं किती शिलाई आहे मला नक्की सांगा कमेंट करून. आमची इथं किती मलाच नाही माहीत, मी कधी टाकीतच नाही शिवायला. माझी मशीन आहे एक, मला आईने दिलेली, लई जुनी आहे. म्हणजे मी जेव्हा किती असं मला वाटतं जवळजवळ तीस वर्षाची मशीन झाली ती. ती मशीन तिला नाही येत म्हणून तिने मला दिलेलं आहे. मी माझे शिवते आणि तिचे पण शिवून देते.
बरं आहे मग.
माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी बरं आहे ना, मग तुमची शिलाई वाचते ना म्हणून.
हा. मग काय ते.
आणि जानूला किती छान छान कपडे.
पण मी मोटर बसून दिली की तिला आता मशनीला.
मग आता ती मशीन म्हातारी झाली म्हणून तुम्ही तिला मोटर बसून दिली.
हा
आणि मग जेव्हा ती चांगली होती तेव्हा तेव्हा शिवित होते ना तशीच. मशनीचं काम काही सोपं नाहीये, पण आपलं घरगुती बरं आहे, तेवढेच चार पैसे वाचतात.
झोप काढायची तर शिवायचं आपलं काहीतरी गडीभर दुपारचं.
हा होतं तेवढं शिवणं. लो दुसरीकडे शिवायचं टाकायचं म्हणलं तर तुम्हाला बरं आहे ना, मग तुमच्यासाठी पैसे वाचत्यात.
ही चाळीशी काय ती ब्लाऊज
हो, हा कधी घेतलाय माहिती का?
कधी?
हा जवळजवळ ह्या पिसाला ना गेल्या दिवाळीला आणलेला आहे ह्यो.
<laughs> अजून त्याचा मुहूर्त नव्हता लागला काय?
मुहूर्तच नव्हता लागला. म्हणजे ना गेल्या दिवाळीला आईने ना चार पाच पीस घेतले होते, तिला दोन तीन शिवून दिले आणि मला दोन तीन शिवले. एक निळा शिवलाय आणि हा काळा तसाच पडून आहे, म्हणलं शिवा. आणि एका ह्याची पण केली बरं का मी. मला आहे ना साड्याच नाही राहिल्या वापरायला घरी, लई खराब झाल्या त्या, रानातल्या कामाने खराबच होत्यात. काय
आणि ती काय साडी लाल,
घ ही लाल साडी ही लग्नाला आहे हो,
<laughs> तिचा ब्लाऊज शिवायचा कधी?
तिचं शिवायचं आहे लग्नाला, टाइम आहे ना अजून.
किती टाइम तवा शिवून टाकायचा ना ती आधी.
शिवायची आहे, शिवू
कट केला का त्याचा ब्लाऊज त्यातला?
करायची ना. पीस पाहिलं तुम्ही कसं आहे?
मला काय माहिती, दाखवलं का तू?
हे बघा, ह्यो हा पीस आहे, हा असा असाच आहे गुलाबी.
ही मला घेतली लगीन घरून आलेली आहे.
आ, खुश झाली गाडी.
आपण घरी थोडीच घेतली. आणि दिवाळीला घेताय ना तुम्ही?
बघू पुढच्या दिवाळीला घेऊ, ह्या वर्षी नाही.
कांद्याला बाजार नाही म्हणा यंदा, शांत राहा है ना.
पुढच्या दिवाळीला घेऊ, पुढच्या दिवाळीला. हा
पण आपल्याला आपण यादी केली किराणात आणायचं आहे ना दिवाळीचा,
जायचं ना आणायला.
थोड्या वेळाने जाऊ. सगळं आणायचंय, रांगोळी आणि कलर, मेहंदीचे कोन.
जाणून लिहिलं असेल ना यादीत,
जानूने लिहिलंय ना तिला नेल पेंट वगैरे सगळं आणायचंय. साडी कशी आहे मला सांगा, मला आलेली लगीन करून, छान आहे का?
नीट दाखव की मग दिसल. अशी कळती काय त्यांना वरून निसती गडी गेलेली.
अशी गुलाबी कलर आहे, पण हिला कोणती म्हणतात साडी मला नाही माहिती, तिचं नाव काय?
मला काय माहित, मला कळतं का त्या साड्यांच्यातलं?
मला क नाही एवढं, मलाच नाही माहिती एवढं. आपण एवढ्या साड्या तुम्ही घेतच नाही मला,
<laughs> कुठं जातच नाही तर काय.
रोज वापरायला जास्त करून लागतात. आणि ही एक आलेली
ती पण चांगली, हलकीची हलकी दिसती ती.
हलकी आहे पण रोज घालायला ठीक आहे. हा मग तिच्यावर हा शिवायचा आहे माझ्याकडनं. आपण विहिरीचं काम केलं ना त्यावेळेस सवासणी नाही का घातल्या, पीस आणले होते ना सवासणींना वाटायला, त्याच्यातले ना चार पाच पीस उरलेत.
हं, हं,
म्हणलं हा एक मॅच झाला त्याच्या ह्याच्यावर, म्हणलं हा शिवा, छान दिसेल ना.
हं. हा.
हां
आणि ते जानूने चित्र काढत होते ना मग झालं का तिचं? कुठे दाखव बरं ते चित्र कुठे?
जानू कुठं आहे का?
सगळ्यात शेवटचं पान आहे.
ओके, जानून चित्र काढले.
ए आताच नाही ते.
हा कधीच आहे, दाखव ना मग.
सगळ्यात शेवटला आहे.
आपले सबस्क्रायबर म्हणते ना हा जानू छान चित्रकला करते म्हणून, दाखव की.
शेवटचं पान कुठे आहे तुझं? आमची मुलगी सातवीला आहे, सातवीला. अरे चिकटलं ते वाळून द्यायचं ना.
हा <laughs> एवढं काय म्हणतात ग, सांग की.
याला काय म्हणते त्या चित्राला?
मला माहिती.
काय काढलंय काय ठेवलंय काहीतरी काढून. हे मस्त काढलंय पण
म्हणत तिने ती पहिलं काढले ना.
हे दुसरी वही कुठे तिची चित्रकलेची? याच्यात दोनच चित्र आहेत. हे बघा, झोप आली असली तर झोप गाडीवर, ऊन आहे आता, जायचंय आपल्याला थोड्या वेळाने.
तिला दिवा तिला दिवाळीला कसला ड्रेस आणायचा विचारा ना.
घेऊ तिथं बाजारात
हा
हा.
झबलं घेऊ, झबलं.
नाही, शिरूरला जायचं आता.
हं?
शिरूरला जायचं
शिरलं नाही, इकडे जायचंय आपल्याला,
बघ ती आली वरून.
आपल्याला, निमोण्यात जायचंय.
भाजीपाला आणि ते आणायला जायचंय निमोन्याला.
ए, तिला कपडे घ्यायचे, ती पण आली बघ वरून.
हा
ती मांजर बी आली बघ वरून.
आणि तुला ती मशीन चालवायला शिकली तर ब्लाऊज कटिंग करायला शिक की तू बी.
हो, तिचं वय आहे का ते ब्लाऊज शिवायचं?
मग मला तेच करायचं.
थोडं थोडं कापीन ना, वाकडं तिकडं काहीतरी करून ठेवीन ना.
तिला फॅशन डिझायनर व्हायचंय है ना जानू?
अं,
तोंड बघू.
खाली.
म्हणे इकडे चल चकुले. अ चकुले, येतं मम्मीला करू नको देऊ काही.
तर मम्मीची कटिंग चालली आहे.
चल इकडे.
तुम्हाला आमचे ना ब्लॉग आवडतात का मला कमेंटमध्ये सांगत जा आणि आमच्या चॅनलला ना सबस्क्राईब करीत जा, लाईक करीत जा.
आणि लाईक करत जा.
हां, बाय. बाय कर.
जानू
बाय.
आणि मी बाय.
<laughs>
बाय.